चोपडा तालुक्यातील शेतकऱ्याने केळी लागवड करून त्यामध्ये आंतरपीक टरबूजची लागवड केली होती. केली केळीला लागणारा खर्च आणि टरबूजला लागणारा खर्च याचा विचार करता आंतरपीक म्हणून टरबूजची लागवड केली. टरबूज तीन महिन्याचे पीक आहे आणि केळीला अकरा महिने लागतात. केळी पिकाला जो लागणारा खर्च आहे तोच खर्च टरबूजला लागल्याने तीन महिन्यामध्ये दीड लाख रुपये खर्च आलेला आहे. टरबूजाची पहिली काढणी झाली असून आता दुसरी काढणी सुरू आहे. केळीमध्ये आंतरपीक टरबूज घेतल्याने एकेरी पंधरा टनचे ॲव्हरेज निघाले आहे आणि भाव देखील अकरा हजारचा मिळाला आहे. त्यामुळे खर्च वजा उत्पन्न देखील चांगले मिळाले आहे. आता केळीचे उत्पन्न हे संपूर्ण नफा राहणार असल्याचे शेतकरी रत्नाकर सूर्यवंशी यांनी सांगितले.
तीन एकर क्षेत्र आहे. तर या तीन एकर क्षेत्रामध्ये मी आधी बेड तयार करून केळीची लागवड करून घेतली आणि केळीचं हे उत्पन्न समजा आपल्याला एक वर्षानंतर मोबदला देणार आहे, समजा येणार आहे. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं विचार करून किंवा याच्यामध्ये आंतरपीक आपण घेऊ शकतो की लवकरात लवकर जे येणार आहे ते, तर त्या हिशोबानं मी टरबूज या पिकाची निवड केली आणि याच्यात आंतरपीक म्हणून आपण मी टरबूज पीक घेतलं. त्या टरबूज पिकाचा कालावधी समजा मिनिमम तीन महिन्याच्या आत हे निघून जातं. याच्यासाठी मला जो केळीला लागणारा जो खर्च होता त्याच्यात थोडा टरबूज बियाण्याचा खर्च प्लस झाला, पण समजा एक एव्हरेज जो मिळाला एकराला पंधरा टन आणि भाव मिळाला अकरा हजार रुपयाप्रमाणे. आज आज माझा सेकंड माल चालू आहे, जो दोन नंबरचा माल म्हणतो तो माल जातोय आज. तर या दोन नंबरच्या मालाला मला सहा हजार रुपये प्रति टन भाव मिळाला, पहिल्या मालाला अकरा हजार रुपये प्रति टन आणि माझा एव्हरेज बसला समजा एकरी पंधरा क्विंटल. तर या ठिकाणी जो खर्च वजा जाऊन समजा आपल्याला जो नफा मिळाला, समजा केळी प्लस टरबूज याचा जो माझा खर्च होता मिनिमम एक लाख ऐंशी हजार रुपयाप्रमाणे ऐंशी हजार रुपयापर्यंत, तर त्याच्यामध्ये मला समजा टरबूज या पिकाने जवळजवळ तीन ते साडेतीन लाखाचं उत्पन्न देऊन दिलेलं आहे आजच.
देऊन दिलेला आहे.
हां,
म्हणजे आपण फक्त जर केळी लागवड केली असती तर तो तो खर्च ज्यावेळेस केळी निघाला असता त्यावेळेस ॲव्हरेज पकडला गेला असता.
बरोबर बरोबर.
आता अंतर्गत पीक घेतल्यामुळे तो जो खर्च लागलेला आहे तोही निघाला.
बरोबर.
आणि व वरती आपल्याला तीन एक लाख रुपये आपल्याला उत्पन्न मिळालेलं आहे.
हां, तीन लाख म्हणजे कसं सर, जसं समजा आज माझा सेकंड माल अजून जातोय, त्याची जी अकाउंट समजा तो किती येणार आहे हे आपण अजून सांगू शकत नाही.
बरोबर, हां,
मग समजा प्लस मिळून समजा मला पन्नास टक्के समजा केळी हे जाऊन पन्नास टक्के प्रॉफिट याच्यामध्ये राहिलेलं आहे आणि आता पुढे जे केळी येणार आहे तो अजून नेट प्रॉफिट राहील.
नेट प्रॉफिट राहील, वेगळा राहील.
हां, तो वेगळा
हा, म्हणजे आपण जर एकच पीक घेतलं असतं तर आपल्याला तो आंतरपीक घेतल्यानंतर हा कुठंतरी आपल्याला कुठेतरी आपला जो खर्च आहे तो वजा जाऊन थोडा कुठं उत्पन्न राहतं.
बरोबर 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 बरोबर. जर समजा मी हा आंतरपीक जर घेतलं नसतं, जर समजा एक वर्षानंतर जो केळीचा जो मिळणारा पैसा होता त्याच्यामधून आपला खर्च वजा झाला असता अजून. आता कसं आहे, केळीचं याच्यात तर प्रॉफिट आपल्याला मिळालंच, ह्याच्यात नुकसान काही नाही, याच्यात प्रॉफिट फिफ्टी पर्सेंट मिळालं आणि केळी हे अजून त्याच्यामध्ये आपण प्लसमध्ये राहू.
बरोबर.
Loknayak news.